नमस्कार, मी Sonali Mayure. पौष आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या रविवारी आपण सूर्यनारायणाची पूजा करतो. काही लोकांच्या घरात हे सूर्यनारायणाचे व्रत असते, तर पौष महिन्यात येणाऱ्या रविवारी ही सूर्यनारायणाची पूजा कशी करतात हे आपण जाणून घेऊया. संपूर्ण पूजा मांडणी कशी करायची, तसेच या सर्वांना साहित्य काय लागणार आहे ते आपण सर्व जाणून घेणार आहोत. तर पूजेला हे सर्व साहित्य आपल्याला लागेल. फुले, गूळ खोबरं, दूध, सतपुतळी वस्त्र म्हणजेच कापसाचे वस्त्र, पान, विडा सुपारी ठेवण्यासाठी आपल्याला पानं लागतील. तर सर्वप्रथम एक पाट घ्या, त्यावर लाल कापड अंथरा, छान पाटासमोर रांगोळी काढा आणि रांगोळीने आपल्याला त्यावर सूर्यनारायणाची प्रतिमा तयार करून घ्यायची आहे. तर आपण सूर्यनारायण काढण्यास प्रारंभ करूया. तर अशा पद्धतीने सूर्यनारायण देव आपल्याला पाटावर काढायचे आहेत. नुसत्या पाटावर देखील तुम्ही ही पूजा काढली जाऊ शकते, पण पाट पांढरा असेल तर त्यावर पांढरी रांगोळी उमटून छान दिसत नाही, म्हणून कापड जरी घेतला तरी चालेल. तर पौष महिन्यात 12 पदरी सूर्यनारायण काढतात आणि श्रावण महिन्यात 6 पदरी काढतात. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा उपासना करण्याची परंपरा आहे, जेणेकरून आपल्याला सूर्यापासून आरोग्य लाभ मिळावा. या दिवसांमध्ये दररोज सकाळी सूर्यप्रकाशात बसण्याचा सल्ला दिला जातो. पौष या शब्दाचा शाब्दिक अर्थ पोषण असा आहे आणि पौष महिना म्हणजे पोषणाचा महिना. या महिन्यात पहाटेच्या सूर्यकिरणांमुळे शरीराला ऊर्जा मिळते, त्याबरोबरच ड जीवनसत्व मिळते. आपली रोगप्रतिकार शक्ती त्यामुळे वाढते. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि समस्यांना तोंड देण्याची शक्ती वाढते, सकारात्मकता वाढते. सूर्याची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही रोज सकाळी सूर्याला अर्घ्य देऊ शकता. रोज जमत नसेल तर किमान दर रविवारी सूर्याला जल अर्पण करा आणि या पौष महिन्यात तरी किमान दर रविवारी सूर्याला नक्कीच जल अर्पण करा. हे अर्घ्य कसे द्यावे तर त्याची एक सोपी पद्धत आहे. तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करा. सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितके अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी 9 वाजेपर्यंत अर्घ्य द्यावे आणि शक्य असल्यास हे व्रत करताना या रविवारी उपवास ठेवावा.
तर अशा पद्धतीने आपण सूर्यनारायण पाटावरती काढून घेतलेला आहे आणि हे दोन्ही बाजूला रानूबाई आणि कानूबाई असं आपण त्यांना म्हणतो, तेही आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता चंद्र काढत आहे. तर अशा पद्धतीने चंद्र देखील आपण काढला आहे. तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. अशा पद्धतीने संपूर्ण काढून घेतल्यानंतर आपण आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम गणपतीची पूजा आपण करतो. कार्यारंभी श्री गणेश वंदन करून गणपतीची पूजा म्हणजे गणपती स्वरूप समजून आपण लाल सुपारीची पूजा करायची आहे. ताम्हणात सुपारी घेऊन तिला स्नान घालावे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतर दुधाने स्नान घालावे. दुग्ध स्नानम समर्पयामी. परत शुद्ध शुद्ध पाण्याने स्नान घालावे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. यानंतर सुपारी स्वच्छ कपड्याने पुसून उजव्या बाजूला ठेवावी. थोडीशी तांदूळाची रास घालावी, त्यावर सुपारी ठेवावी आणि गणपतीची अशा पद्धतीने स्थापना करावी. त्याला गंध लावावे, हळदी कुंकू वाहावे. अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहा. अक्षदा वाहाव्या. फूल असल्यास फूल वाहावे. त्यानंतर कापसाचे वस्त्र असेल तर तेही वाहावे. महागणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आता आपल्याला सूर्यनारायण देवाची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर आपण दीपपूजन करून घेऊया. तर दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यावे. त्यानंतर फूल अर्पण करावे. उदबत्ती लावून घ्यावी आणि गणपती बाप्पाला धूपम दीपम दर्शयामी.
दिव्याने ओवाळावे. तर आता आपल्याला सूर्यनारायण देवतेची पूजा करायची आहे, पण आपण सर्वप्रथम गणपतीला नैवेद्य दाखवणार आहोत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवू शकता. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः, नमस्कारं करोमि. तर अशा पद्धतीने आपण नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपल्याला सूर्यनारायण देवतेची पूजा करायची आहे. तर पूजेला आपण फुलाने शुद्धोदक शिंपडावे, म्हणजे पाणी शिंपडावे. स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर दूध शिंपडावे, दुग्ध स्नानम समर्पयामी. त्यानंतर परत एकदा पाणी शिंपडून गंध सूर्यनारायण देवतेला लावावा. गंध लावणं शक्य नसेल तर फुलाला गंध लावून ते फूल अर्पण करावे. त्यानंतर हळदी कुंकू वाहावे. त्यासोबतच रानूबाई आणि कानूबाई यांना सुद्धा आपण हळदी कुंकू वाहावे. कापसाचे वस्त्र सूर्यनारायण देवतेला अर्पण करावे. तसेच रानूबाईला सुद्धा कापसाचे वस्त्र अर्पण करा, फूल अर्पण करा. यानंतर आपण चंद्रदेवतेची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू सर्वप्रथम वाहावे, त्यानंतर फूल अर्पण करावे. तर अशा पद्धतीने आपण सर्व देवतेंना पुष्प अर्पण केलेलं आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर तांबूल विडा सुपारी आपल्याला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण 2 विड्याची पानं, त्यावर एक पैसा आणि सुपारी हे ठेवूया आणि त्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे आपल्याला.
त्यानंतर दीपम दर्शयामी, दिव्याने सूर्यनारायण देवतेला ओवाळायचं. त्यानंतर धूपमाघ्रापयामी, तर अशा पद्धतीने धूपाने सुद्धा ओवाळायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण पूजा केलेली आहे. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण सूर्यनारायण देवतेला दाखवणार आहोत. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. तर सूर्यनारायणाची 12 नावे आहेत. तर एक एक नाव घेऊन दोन दोन तांदूळाचे दाणे आपण वाहणार आहोत. ओम मित्राय नमः. तर अशा पद्धतीने 2 तांदूळाचे दाणे वाहायचे आहेत. ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानुवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचे नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. तर अशा पद्धतीने 2 सबंध तांदूळाचे दाणे आपल्याला व्हायचे आहे. तांदूळ हा तुटलेला नको, अखंड हवा. अखंड तांदूळाचे दाणे व्हायचे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण गणपतीची आरती करून घ्यायची आहे. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय जय श्री सूर्या. एकारती ओवाळू सुरगण प्रभुवर्या. जय देव जय देव. द्वादश नामे करुणी करिता तव प्रणती. दोष निवारुणी इच्छित मनोरथ पुरती. अर्घ्य प्रदान करिता पुण्याची प्राप्ती. दर्शन मात्रे साधक भवसागर तरती. जय देव जय देव जय जय श्री सूर्या. एकारती ओवाळू सुरगण प्रभुवर्या. जय देव जय देव. ब्राह्मण कुळासी दैवत तुझ वाचुनी नाही. त्रिकाळ अर्घ्य देती द्विजवर लवलाही. प्रथम आहुती अर्पण यज्ञाचे ठाई. सर्व जगाची दृष्टी तुझ योगे पाही. जय देव जय देव जय जय श्री सूर्या. एकारती ओवाळू सुरगण प्रभुवर्या. जय देव जय देव. दशयोजन मोठा रथ निज सारथी अरुण. सप्तमुखाचा अश्व शोभतसे वहन. जय देव जय देव जय जय श्री सूर्या. एकारती ओवाळू सुरगण प्रभुवर्या. जय देव जय देव. तर अशा पद्धतीने आपण कापूर लावून घ्यायचा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सहितं नमामि.
आरती घ्यायची आहे.
कर्पूरगौरेण मनोहरेण.
तर अशा पद्धतीने जल अर्पण करायचं आहे आरतीला. अशा प्रकारे आपली ही पूजा संपन्न झाली आहे. तर अशा पद्धतीने आपण रविवारी पौष महिन्यात किंवा श्रावण महिन्यात 6 पदरीच नारायण काढतात आणि विड्याच्या पानावर सुद्धा चंदनाने हा नारायण काढला जातो. पण पौष महिन्यात फक्त रांगोळीनेच आपण नारायणाची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली नारायणाची पूजा ही संपन्न झालेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन ज्योतिषशास्त्राविषयी किंवा धार्मिक सणांविषयी किंवा कोणतीही पूजा कशी करायची याविषयी तुम्हाला माहिती मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.